व्यवहारात किंवा व्यवसायात या समाजात जीवन जगताना जेव्हा आपण अडकून जातो त्यावेळेला आपल्याला इतर काही गोष्टी सुचत नाहीत, त्या गोष्टींचं भान राहत नाही. कारण आपण स्वतःला त्या गोष्टींमध्ये एवढं गुरफटून घेऊन जातो की त्यातून बाहेर निघणं देखील आपल्याला अवघड जातं. हा व्यवहार, हा व्यवसाय आपल्याला त्याच्यामध्ये स्वतःमध्येच गुंतवून ठेवतो. ही गुंतून तरी किती राहावं ह्याचं भान वेळेवर राहत नसल्यामुळं आपण आपलं चित्त, आपलं मन एकाग्र करू शकत नाही. परंतु या शरीराला, या मनाला, या चित्ताला थोडंसं एकाग्र करण्याची देखील गरज असते. बऱ्याच वेळेला आपण कुठं चुकत आहोत, कुठे थांबायला पाहिजे, ह्या देखील गोष्टी आपल्याला लवकर जर समजल्या, लवकर जर उमगल्या तर यावर आपण लवकर रस्ता काढू शकतो, एक लवकर तोडगा काढू शकतो. परंतु आपलं होतं असं की आपण गुरफटून जातो आणि आपल्या आजूबाजूचे लोक देखील आपल्याला त्यामध्येच घेऊन गुरफटत असतात. त्यामुळे आपलं चित्त थाऱ्यावर राहत नाही, आपलं मन आपलं थाऱ्यावर राहत नाही आणि आपण तिथेच अडकून पडतो, घोटाळून जातो. मग अशा वेळेला काय करावं? आपली खरंच या अशा परिस्थितीमध्ये परमेश्वरासोबत आपलं मन रमल का? आपण परमेश्वरापाशी एकाग्र होऊ शकू का? तर यावर संत तुकाराम महाराज त्यांच्या अभंगामध्ये आपल्याला मार्गदर्शन करताना सांगतात की आपण या गोष्टी करू शकतो, फक्त आपण देवावर विश्वास ठेवला पाहिजे. आपली श्रद्धा, आपलं प्रेम जे आहे, आपला सर्वस्वी भक्तिभाव तो देवापाशी आपण अर्पण केला पाहिजे. त्या ईश्वरापाशी जर आपला आपला खरा भक्तिभाव जर आपण अर्पण केला तर तो देव देखील आपल्याला प्रत्येक क्षणामध्ये, प्रत्येक अडचणीमध्ये, संकटामध्ये मदत करतो. संत तुकाराम महाराज त्यांच्या अभंगामध्ये सांगतात, आम्ही सर्व काळ कैची सावधान, व्यवसाय मन अभ्यासले, तरी म्हणा मोठ ठेविली चरणी, केलो गुणगान कासावीस. याच कानसुली मारीतसे हाका, मज घाटू नका मधी आत. तुका म्हणे निद्रा जागृती सुषुप्ती, तुम्ही हो श्रीपती साक्षी येथे. देवालाच साक्षी ठेवून संत तुकाराम महाराज या अभंगामध्ये म्हणतात की आम्ही सर्व काळ कैची सावधान, व्यवसाय मन अभ्यासले. देवा, आम्ही कशा प्रकारे एकाग्र राहू, कशा प्रकारे एकचित्तानं तुझी सेवा करू, कारण आमच्या सर्वांचं मन ह्या व्यवसायामध्ये, ह्या व्यवहारामध्ये, या इथल्या विषय गोष्टींमध्ये अडकून बसलेलं आहे. आम्ही याच गोष्टीचा अभ्यास करून यामध्येच गुंतून बसलो आहोत. त्यामुळे आम्ही आता तुझ्यापाशी कसं एकाग्रचित्तानं येऊ, कसं मन आमचं शांत ठेवू, आम्ही या गोष्टीत सावधानतेने वागू तरी कसं, याचा रस्ता आम्हाला कळत नाही. यापुढे जाऊन संत तुकाराम महाराज काय म्हणतात तर ते सांगतात की तरी म्हणा मोठ ठेविली चरणी, केले गुणगान कासावीस. तरी देखील एवढ्या सगळ्या गोष्टी असून आम्ही आमच्या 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 परीने आम्ही आमचे मुटकुळे तुमच्या चरणी ठेवलेले आहेत, आम्ही आमची मोठ तुमच्या चरणी बांधलेली आहे, तुमच्या चरणावर आम्ही आमचं सर्वस्व सोडून दिलेलं आहे, तुमच्या चरणाशी लीन व्हायचा आम्ही प्रयत्न करतो, तुम्हाला आम्ही नतमस्तक होत असतो. तरी देखील या सर्व गोष्टी ज्या व्यवहारातल्या आहेत त्याच्यातून आम्हाला एकाग्रचित्त होता जरी नाही आलं तरी आमच्या परीने आम्ही काहीतरी करण्याचा प्रयत्न करतो.
देवा, तुझं हे गुणगान आम्ही जे गातो तरी देखील आम्हाला काय होतं की आम्ही ह्या इंद्रियांमध्ये, ह्या अवयवांमध्ये अडकून बसल्यामुळं आम्हाला इथं कासावीस होत आहे आणि याच्यातून निघण्याचा मार्ग आम्हाला सापडत नाही. या पुढे जाऊन ते म्हणतात, याच कानसुली मारीतसे हाका मज घाटू नका मधी आत. तरी देखील आम्ही काय प्रयत्न करतो देवा, की मला असं वाटतं की तुमच्या कानाजवळ यावं, तुमच्या कानाजवळ येऊन तुमच्या कानात सांगावं की आता आम्ही हाका मारतो की आम्हाला याच्यामध्ये गुरफटून ठेवू नकोस तू, मज घाटू नका मधी आता. म्हणजे कानाजवळ जेव्हा आम्ही सांगतो की देवा आता आम्हाला ह्या विषयांमध्ये, ह्या असल्या गोष्टींमध्ये अडकून टाकू नका, आम्हाला आता ह्याच्यामध्ये घोटाळून नका राहू देऊ, ह्या इंद्रियांपासून ह्यांच्यावर आमचा ताबा मिळू द्या आणि आम्हाला ह्याच्यातून, ह्या विषयातून, ह्या व्यवहारातून आम्हाला आता बाहेर काढा, आम्हाला याचा आता वीट आला आहे, नको, असं आम्ही तरी देखील तुमच्या कानाजवळ येऊन म्हणू, असं संत तुकाराम महाराज देवाला म्हणतात. शेवटी ते सांगतात की तुका म्हणे निद्रा जागृती जागृती सुषुप्ती तुम्ही हो श्रीपती साक्षी येते. देवाला ते म्हणतात की देवा, एवढं सगळं होऊन देखील आम्ही काय म्हणतो की आमची झोप म्हणजे निद्रा, आमची जागृती, आमची सुषुप्ती, या सर्व गोष्टीमध्ये तुम्ही आता साक्षीदार व्हा, या सर्व गोष्टींमध्ये तुम्हीच साक्षीदार आहात की आता आम्ही याच्यापुढं कसं करावं. अशा प्रकारे संत तुकाराम महाराज ह्या विठ्ठलाला, पांडुरंगाला, देवाला साक्षी ठेवून ह्या सर्व गोष्टी इथं बोलतात. आपलं देखील तसंच होतं. ज्या ज्या वेळेस आपण एखाद्या व्यवसायामध्ये, व्यवहारामध्ये, विषयामध्ये अडकून जातो, आपल्याला कोणत्या गोष्टीचा मार्ग कळत नाही आणि आपण मग गुरफटून जाऊन परेशान होत राहतो. परंतु तरी जरी आपण तुकाराम महाराजांनी सांगितल्याप्रमाणे देवाच्या कानावर जर या गोष्टी घातल्या तर निश्चितपणे यातून आपल्याला मार्ग मिळेल. थोडा का असताना आपण यातून प्रयत्न करावयास हवा, जेणेकरून आपण याच्यातून पार पडू आणि देव नक्कीच आपली साथ देईल. आपलं मन, आत्मा प्रसन्न ठेवल, आपलं चित्त समाधानी ठेवल. एकदा का चित्त आणि मन प्रसन्न झालं तर आपण कसल्याच प्रकारे कोणत्याच या व्यवसायाच्या, व्यवहाराच्या गोष्टीमध्ये अडकून नाही पडणार. जय जय रामकृष्ण हरी. व्यवहार.